शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या फार्मर I D तुमच्या मोबाईलवरून कसा काढू शकता याची माहिती जाणून घेणार आहोत. तर आता तुम्ही शेतकऱ्यांनी शंभर टक्के शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी ऑफलाईन ऑनलाईन अर्ज केले होते, परंतु जिथंसुद्धा ज्या सी एस सी सेंटरवर, ग्राहक सेवा केंद्रावर तुम्ही तुमच्या फार्मर I डीसाठी ऑनलाईन अर्ज केले होते त्यांनी फक्त आपल्याला ॲप्लिकेशन I D नंबरच दिला आहे. आपली फार्मर I D शेतकऱ्यांना माहीत नसते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही फार्मर I D आता आधार कार्डसारखी आपल्याला काम करणार आहे, जेणेकरून आपल्याला आपली फार्मर I D माहीत असणं आवश्यक आहे. तर तुम्ही काही न करता तुमच्या मोबाईलवरून तुमची फार्मर I D काढू शकता. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या गुगल क्रोमवरती ॲग्रीस्टॅक या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईट आल्या वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. यामध्ये इथं वरती बघू शकता तुम्ही dashboard, click employment status, log in with C S C, check check Jansamarth state K K C C status अशाप्रमाणे आपल्याला इथं एक ऑप्शन दिसतात. त्यानंतर खाली इथं log in is as officer आणि ऑफ फार्मर असे पण आपल्याला ऑप्शन दिसतंय. तर आता इथं आल्याच्या नंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांना गोंधळ होतो की यामध्ये आपल्याला कुठं जायचं आहे आणि आपली फार्मर I D आपल्याला काढण्यासाठी फक्त तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, जेणे आपलं हे मोबाईल नंबर आणि तुमचा आधार नंबर तुम्हाला आवश्यक आहे. तुमचा आधार नंबर तिथे करायचा आहे. आता तुम्हाला वेबसाईट कुठे मिळणार आहे, तर मी माझ्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही लिंक दिलेली आहे. तुम्हाला काही न करता त्या लिंकवरती जायचं आहे, तिला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरच तुमच्यासमोर काही सेकंदामध्ये असा डॅशबोर्ड ओपन होईल. असा डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुम्ही तुमचा आधार नंबर तुमच्यासमोर ठेवायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढचं प्रोसेसर सांगण्याच्या अगोदर तुम्ही इथपर्यंत आलाच आहात तर व्हिडिओला लाईक लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला वरती तुम्ही बघू शकता इथं चेक एम्प्लॉयमेंट स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक असा पेज ओपन होईल. यामध्ये employment I D, farmer I D, Aadhaar number आपल्याला असे तीन ऑप्शन दिसून येतात. या तिन्ही ऑप्शनपैकी आपल्याला आधार कार्डवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर आधार नंबर टाकायला इथं ऑप्शन येईल. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्ही इथं खाली चेक यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता बॅकच्या वरती आपल्याला एक चेक असं नाव दिसतंय. चेक यावरती क्लिक केल्याच्या नंतरच काही वेळात तुमच्यासमोर तुमचा आधार क्रमांक आणि तुमची फार्मर I D status लगेचच आपल्या मोबाईलवरती शो होईल. तर अशाप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फार्मर I D तुमची काढू शकता. कोणाला न विचारण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या सी एस सी सेंटर चालकाला सुद्धा फोन करायची गरज नाही, जेणेकरून तुमचा वेळ न जाणार नाही आणि आपली माहिती आपल्या मोबाईलवरती तुरंत आपल्याला मिळेल. तर आता फार्मर I D शेतकऱ्यांना सर्वत्र ठिकाणी लागणार आहे. जसा की आता पीक विमा भरण्यासाठी सुद्धा फार्मर I D शेतकऱ्यांना गरजेचा होता. तसंच महाडीबीटीमध्ये आपल्याला ऑनलाईन करण्यासाठी सुद्धा आता फार्मर I डीनेच आपली महाडीबीटी पोर्टलसुद्धा लॉग इन होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयीची माहिती येत राहील. तर पुन्हा भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.